मी सध्या कल्याण पूर्व येथे असून कल्याण पूर्व येथे कल्याण महोत्सव साजरा होत आहे. याविषयी या कल्याण महोत्सवाचे जे संस्थापक आहेत महेश शेठ गायकवाड यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया की ह्या कल्याण महोत्सवाविषयी त्यांनी का सुरुवात केली किंवा त्याविषयी त्यांचा हेतू काय आहे हे विचारून घेऊया. नमस्कार सर, आपण जो हा कल्याण महोत्सव साजरा केलेला आहे, हा आज आपण बघतो की कितीतरी शेकडोच्या संख्येने लोक इथे आलेले आहेत, तर याविषयी तुम्ही काय सांगाल?
हा कल्याण शहर आहे, हा शैक्षणिक, सामाजिक, कला, क्रीडा आणि सुसंस्कृत सांस्कृतिक जपणारा हा शहर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी पावनस्पर्श झालेला शहर आहे. तुमचा आमचा हा आपला कल्याण महोत्सव दरवर्षीप्रमाणे हा वर्ष तिसरं वर्ष आहे. याचं एक वैशिष्ट्य असं आहे की हा जो महोत्सव आहे हा सर्व धर्मीयांना एकत्रित आणून केलेला महोत्सव आहे. सर्व जाती धर्मीय आपल्याला इकडे पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाई हिचं प्रतिकृती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याचं कारण असं की लोकांना एवढं लांब जाणं शक्य होत नाही. ज्या ज्या लोकांना लांब जाणं शक्य होत नाही त्यांना इथे साक्षात महालक्ष्मी आई अंबाबाई या ठिकाणी आलेली आहे असं आपल्याला या ठिकाणी जवळच्या जवळ दर्शन मिळेल. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांचे सशस्त्र आणि त्यांची माहिती या ठिकाणी विद्यार्थी वर्गाला, शालेय विद्यार्थी वर्गाला सगळ्यांना या ठिकाणी त्याची माहिती मिळते. याच्यामधून या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला पाळणे हे सगळं काय मनोरंजन तर आहेच, त्याचप्रमाणे आपल्या ऐतिहासिक जपणारा सुद्धा या ठिकाणी आपण सामाजिक दृष्टिकोनातून आम्ही हा जो उपक्रम राबवतो आहे.
सर, हा जो तुम्ही चालू केलेला आहे उत्सव, हा किती वर्ष झाला आणि लोकांना किती प्रतिसाद आहे याला?
बघा, गेल्या 2 वर्षापूर्वी गावदेवी मंदिराजवळ आम्ही तिसगावामध्ये या ठिकाणी आयोजित केला. ग्राउंड मैदान तिथलं छोटं असल्यामुळे अतिशय मोठ्या प्रमाणात गर्दी तिकडे येत होती. तर आम्ही आपला कल्याण महोत्सवच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून आम्ही हा ग्राउंड घेतला, जेणेकरून या ठिकाणी 30 ते 40 हजार लोक सामावून घेण्याची कॅपॅसिटी आहे. त्यामुळे या ठिकाणी घेतल्यानंतर आता आपल्याला पाहायला मिळेल की इथेसुद्धा लोकांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात मिळालेला आहे आणि या ठिकाणी पाय ठेवायला सुद्धा जागा राहिलेली नाही.
बरोबर आहे सर, खूप लोकांचा प्रतिसाद आम्हाला दिसतोय आणि असंच तुमचे जे कार्य आहे होत राहू देत. धन्यवाद sir, thank you. Mahadev Patil, VBP news, Kalyan.